तर हाय गाईज, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो आणि आजचा व्हिडिओ आहे आपला Tennis cricket. Tennis क्रिकेटमध्ये तुम्ही खरेच करिअर घडवू शकता का, हो या नाही, त्याचं उत्तर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ नक्की बघा, लाईक करा, सबस्क्राईब करा. चला आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. तर आजचा आपल्या व्हिडिओचा पहिला पॉईंट आहे की Tennis cricket मध्ये तुम्ही करिअर घडवू शकता का? तर याचं उत्तर आहे येस, तुम्ही करू शकता. कारण नंतर Tennis cricket काही साधारण राहिलेलं नाही आहे, खूप वरती गेलेलं आहे Tennis cricket. Tennis क्रिकेटमध्ये आता खूप पैसा आलेला आहे. तर मोठ्या मोठ्या लीग्स होतात. आता ISPL झाला, ISPLमध्ये बघू शकता तुम्ही 2 करोडची प्राईस मनी असते. प्लेअर ऑफ the सिरीजला 1 लाखाचं प्राईज असतं. अशा खूप मोठी मोठी टुर्नामेंट्स आहेत. जसं की आपण बघू शकता ही दिल्ली सुपर सिरीज झाली, सुप्रीमो चषक, सुप्रीमो चषकला पण 15 लाख प्राईज होते. दिल्ली सुपर सिरीजला पण 15 लाखाचं प्राईज होतं. आता क्रिक हिरो टुर्नामेंट झाली क्रिक याला हरियाणामध्ये, तिथं पण 15 लाखाचं प्राईज होतं. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगायची राहिली, तिथे मॅन ऑफ the सिरीजला काय होतं माहिती आहे का? BMW भाई, BMW bike होते, BMW. ती काय आपल्या भावेश पवारने घेतली. BMW म्हणजे 10 लाखाची तर बाईकच झाली. आता बघू शकता तुम्ही आता करिअर. Tennis cricket म्हणजे जर तुम्ही खरंच एक प्रोफेशनल खेळाडू असाल, म्हणजे तुमची जर खरंच एक ती क्षमता असेल की बुवा नाही मी क्रिकेट खेळू शकतो आणि चांगलं खेळू शकतो, तुम्हाला फक्त काय करायचं माहिती आहे का? चांगली प्रॅक्टिस, फक्त प्रॅक्टिस चांगली पाहिजे. प्रॅक्टिससोबत तुम्ही ना कॉम्प्रोमाइज नाही केले पाहिजे. आणि तुम्ही म्हणजे असं फेमस व्हायला जास्त काही करायची गरज नाही. कंटिन्यू क्रिकेट खेळत राहा, तुमच्या इलाक्यामध्ये खेळत राहा. तुम्हाला तुमच्या इलाक्यामध्ये तुम्ही खेळत राहिला तर पुढं बारीक तुम्ही मोठ्या मोठ्या टुर्नामेंटमध्ये तुम्हाला कोणी पण बोलवतं ऐका म्हणून. तिथं जर तुम्ही एखाद्याला बघितलं तुम्हाला खेळताना चांगलं, परत तुम्हाला तिथून चांगल्या खेळण्यासाठी कॉल येतात आणि तुम्हाला ऑब्व्हियसली चांगले मॅनेजर लोक, एकदम मोठ्या टीमचे मॅनेजरने एकदा जर बघितलं, तुमच्यावरती जर फोकस ठेवून असला आणि एकदा जर तुम्ही त्या टीममध्ये एंट्री केली ना भावा, तर तू ना सोनं झालंय सोनं.
पैसा ही पैसा होगा.
कारण बघा आता हे टीम्स आहे, डिंगडॉंग 11 झाली, धमाक दिल्ली धमाका झाली, MUCC ते आपली संबलपूर झाली, अशा भरपूर टीम आहे, 4-5 टीम आहे. ह्या टीममधले प्लेयर आहे ना खूप पैसा छापतात रे भाऊ. यांचं मंथली इन्कम तर मी नाही सांगू शकत, पण डेली जर एका एका जरी लीग खेळायला गेले ना तर जिंकणं आणि हारणं यांना काही घेणं देणं नसतं. यांचा फिक्स असतं इन्कम. 60-70 हजार रुपये घेणार मी एका दिवसाचे, तुम्ही हारा नाही तर जिंका. आणि जरी जिंकले ना तर जिंकल्यावरती त्या प्राईसमध्ये सुद्धा यांचा वाटा असतो, म्हणजे त्या प्राईसमध्ये पण पैसे घेणार. म्हणजे बघा इतकं हे पैसे छापतात. तर तुम्हाला साधारणतः एक प्लेअरचं उदाहरण घेतो, 2-3 प्लेअरचे नाव सांगतो बघा. करण अंबाला झाला, कृष्णा सातपुते, नंतर सरोज परमाने, जगत सरकार, आपला इजाज कुरेशी, योगेश पेनकर, भावेश पवार, पवन केने, सुमित ढेकळे, फरदीन काजी, केथन म्हात्रे. केथन म्हात्रे भाई डेंजर माणूस हा. काल परवा दिवशी TDPLमध्ये आणि TPLमध्ये 2 बाईक घेतले भावांनी, म्हणजे 12 तासात 2 bike man of the series, म्हणजे काही साधारण गोष्ट नाही. हा तो एक चांगला खेळाडू हे पण आपण मान्य करू, कारण त्याच्याकडे ती ॲबिलिटी आहे भावा, कोणाला पण बाईक नाही भेटणार. तो खेळ चांगला करतो त्याच्यामुळे त्याला भेटली.
हा, आणि तुम्ही पण चांगला खेळ केला तर तुम्हाला पण नक्की भेटणारच. असं नाही आहे की त्याला भेटली म्हणजे तुम्हाला नाही भेटणार. हा, तो पण एक चांगला खेळाडू आहे, पण तो एक प्रोफेशनल खेळाडू आहे. त्यांचं सोर्स ऑफ इन्कम क्रिकेटच आहे आणि सगळं क्रिकेटवरती अवलंबून आहे. तर तुम्ही बघितलं, आत्ता माझा एक मित्र आहे, त्यांनी एक व्हिडिओ बनवला आहे त्याच्या म्हणजे लाईफवरती. तर भावा तो म्हणजे क्रिकेट खेळायचा अगोदर ती आणि पहिलं साधारण घर होतं त्याचं, पण त्यांच्या क्रिकेटच्या जोरावरती आता तीन तळी बिल्डिंग बांधली आहे. आणि त्याच्याकडे आता रेकॉर्डला 39 बाईक्स आहे, म्हणजे मॅन ऑफ the series पटकवलं आहे. आता सध्या त्याच्या घरी नाही, पण त्यांना ते दिले असतील. आणि पाच फोर व्हीलर कार, म्हणजे हा जोक नाही आहे. बघू शकता तुम्ही किती. आणि तो आणि ग्रामीण क्रिकेटला जास्त प्राधान्य देत होतो मेन म्हणजे. म्हणजे ग्रामीणचा त्याच्या मॅच असले तो सोडत नाही त्या, म्हणजे त्यांना तिथं खेळत असतो. केतन म्हात्रे, करण अंबाला, करण अंबाला आता करण अंबाला पण ISPLमध्येच 20-25 लाख घेतो भाऊ. म्हणजे एका लीग खेळायचे 20-25 लाख, त्याच्यात परत मॅन ऑफ the match राहायला 50,000, 1 लाख ते तर भेटतच असतात. परत दिल्ली धमाकामध्ये त्याचा कॉन्ट्रॅक्ट आहे मला तर वाटतं. तो दिल्ली धमाका करून पर मॅच काहीतरी 40-50 हजार रुपये घेतात प्रत्येक टुर्नामेंटचे. परत प्राईस, त्याची टीम एक तर पॅक आहे, प्राईस मारले की कन्फर्म प्राईसमध्ये पण त्याचं असं, कारण प्राईस पण आता काही छोटे नाही आहे, 10-15 लाख रुपये. म्हणजे जरी प्राईस जरी मारलं तर 50-50 हजार रुपये वाटतं तर कुठंच गेला नाही भाऊ त्यांचा. 50 आणि 1 लाख किती पैसा आहे. आणि तो एक तर ऑलराऊंडर आहे, त्याची मॅन ऑफ the सिरीजचे चान्सेस खूप असतात. बॉलिंग बी टाकतो, बॅटिंग बी डेंजर करतो, मग काय ऑब्विसली मॅन ऑफ the series होण्याचे चान्सेस असतात. तर Tennis cricket म्हणजे तुम्ही आता साधारण राहिलेलं नाही, खूपच पैसा आहे, खूप पैसा. म्हणजे आता Tennis cricket इतक्या टुर्नामेंट मोठ्या मोठ्याल्या आहे. आता तर पुढंच, आता हे तर सुरुवात आहे भावांनो. इथून पुढे Tennis क्रिकेटला इतका क्रेज येणार ना, इतक्या टुर्नामेंट डेली डेली दोन दोन तीन तीन मोठ्या मोठ्या टुर्नामेंट्स. आताच तुम्ही बघू शकता दोन तीन टुर्नामेंट्स, TDPL चालू होते, क्रिक विरुद्ध हरियाणा चालू होती, एक ते इंदोरला चालू होते दोन तीन लीग, आणि पुण्यामध्ये दोन तीन टुर्नामेंट चालू होते, पण प्लेअर वेगवेगळ्या टुर्नामेंट खेळत आहे. म्हणजे एवढंच मला सांगायचं आहे की तुम्हाला जर Tennis क्रिकेटमध्ये खरंच जर Carrier घडवायचं असेल तर नक्की तुम्ही घडवू शकता. फक्त तुम्ही चांगले प्रयत्न करा, चांगली प्रॅक्टिस करा, तुमच्या प्रयत्नांना अवश्य फळ भेटेल ही मी हे देतो, ग्वाही देतो. आणि thank you. आजच्या व्हिडिओमध्ये इथंच आपण स्टॉप करूया आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you guys, like आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.